जव्हार तालुक्यातील गाव पाड्यांचे रस्ते भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना तसेच ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेतून करावे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी. जव्हार तालुका हा अतिदुर्गम आदिवासी तालुका असून स्वातंत्र्याची 78 वर्ष उलटून देखील गाव पाडे वाड्या वस्त्यांवर जाण्यासाठी रस्ते नाही. रस्त्याअभावी नुकतेच चांभार शेत येथील नारनोली पाड्यावर जाण्यासाठी रस्ता नसल्याने मयत महेंद्र जाधव याचा मृतदेह डोली करून लाकडाला बांधून 2 किलोमीटर चालत चालत नेण्यात आला होता. या पाड्यावर तातडीने रस्ता करावा अशा आशयाचे निवेदन दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर अपूर्वा बासूर यांना शिवसेनेच्या शिष्टमंडळाने दिले. तसेच आदिवासी गाव पाडे वाड्या वस्त्यांना मुख्य रस्त्याशी जोडण्यासाठी भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना दिनांक 18 ऑगस्ट 2023 रोजी तत्कालीन मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आली होती. या योजनेची अंमलबजावणी व्हावी यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. असे असतानाही या योजनेतून जव्हार तालुक्यात तसेच पालघर जिल्ह्याच्या आदिवासी भागात एकही काम मंजूर झाले नाही. शासन निर्णय केवळ कागदोपत्री काढण्यात आला होता. तसेच जव्हार तालुक्यात ठराविक ग्रामपंचायतीचेच ठक्कर बाप्पा आदिवासी योजनेचे प्रस्ताव मंजूर करण्यात येतात. त्यामुळे कोणताही भेदभाव न करता संपूर्ण जव्हार तालुक्यात ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेतून गाव पाड्यांवर जाणारे रस्ते करावेत अशी मागणी शिवसेना शिष्टमंडळाने करून तसे निवेदन सहाय्यक जिल्हाधिकारी अधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर अपूर्वा बासूर यांना देण्यात आले. तसेच निवेदनाचा गांभीर्याने विचार न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आला. यावेळी शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख अनुप पाटील, पालघर लोकसभा सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, उपजिल्हा प्रमुख प्रफुल्ल पवार, विक्रमगड विधानसभा संपर्क प्रमुख विजय अंभिरे, शिवसेना तालुका प्रमुख श्रावण खरपडे, शिवसेना उपतालुका प्रमुख अर्शद कोतवाल, चांभारशेत शिवसेना शाखा प्रमुख महेश चौधरी आदी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
आज जव्हार तालुक्यातील चांभारशेत ग्रामपंचायत जी आहे, त्या ठिकाणच्या रहिवाशांना मृतदेहाला डोलीतून आणावं लागलं, याची गंभीर दखल काही दिवसांपूर्वी सामना पेपरमधून घेतलेली आहे आणि स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा मृतदेहाची अवहेलना होते, हे आपलं राज्याचं आणि आपल्या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही पक्षाच्या वतीने तर निषेध करतोच, परंतु आज आम्ही आयुक्तांना आदिवासी प्रकल्पामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख अनुपजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज निवेदन जारी केलेलं आहे की हे नारनोली जो रस्ता आहे तो लवकरात लवकर जनतेसाठी खुला व्हावा आणि जी आमची सगळ्यांचाच गोंधळ उडलेला आहे या रस्त्यामुळे, त्या ग्रामस्थांना न्याय मिळावा या मागणीसाठी आम्ही निवेदन आज प्रकल्प अधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा याची गंभीर दखल घेतलेली आहे. आणि आज घटस्थापनेचा मुहूर्त शोधून आम्ही हे निवेदन सर्वानुमते सर्वांच्या साक्षीने आणि जव्हारच्या जनतेच्या वतीनं आम्ही दिलेलं आहे. धन्यवाद.